राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारकांच्या डिसेंबर पेड इन जानेवारी पगार पेन्शन संदर्भात आताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. हे दोन लाभ अनुज्ञेय करण्यासंदर्भात ही महत्त्वपूर्ण बातमी असून कोणते ते दोन लाभ राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारकांना, कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना December in December paid in January पगार पेन्शनमध्ये मिळणार आहेत, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून आपल्याला महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण शासन निर्णय, शैक्षणिक, राजकीय घडामोडी आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती पाहावयास मिळतील. राज्य सरकारी कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना केंद्र सरकारप्रमाणे अठ्ठावन्न टक्के दरानं डी ए वाढीचा अधिकृत निर्णय जो आहे तो डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये होण्याची शक्यता आहे. सध्या राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांमधील नगरपालिका, नगर परिषदांच्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर करण्यात आलेला आहे. यामुळे आचारसंहिता सुरू असल्यानं डी ए वाढीसारखे निर्णय घेता येत नाहीत. नगरपालिका, नगरपरिषदांच्या निवडणुकानंतर जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका होणार आहेत. परंतु नुकतेच आलेल्या माहितीनुसार सदर जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका लांबणीवर जाणार आहेत. त्यामुळे पुढील महिन्यामध्ये म्हणजेच डिसेंबर अखेर राज्य सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना डी ए वाढ जी आहे त्याबाबत डिसेंबरच्या एंडला म्हणजेच डिसेंबर डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये हा निर्णय निर्गमित केला जाऊ शकतो. केंद्र सरकारनं माहे जुलै दोन हजार पंचवीसपासून तीन टक्के डी ए वाढ लागू केल्यानं एकूण डी ए पंचावन्न टक्केवरून अठ्ठावन्न टक्के इतका झालेला आहे. त्याच धर्तीवर राज्य कर्मचारी व पेन्शनधारकांना माहे जुलै दोन हजार पंचवीसपासून डी ए थकबाकीसह वाढीव तीन टक्के महागाई भत्ता वाढ मिळणार आहे. दरवर्षी राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर जुलै महिन्यातील डी ए वाढ माहे डिसेंबरपर्यंत लागू करण्यात येते. पेन्शनधारकांनासुद्धा हा जो लाभ आहे तो अनुज्ञेय करण्यात येत असतो. परंतु यंदा निवडणुकीचं वातावरण म्हणजेच निवडणुका घोषित झाल्यामुळं हा हा निर्णय जो आहे तो डिसेंबर महिन्यामध्ये शेवटच्या आठवड्यामध्ये होणार आहे. त्यामुळं डिसेंबर पेड इन जानेवारी पगार पेन्शनमध्ये राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारकांना जुलै दोन हजार पंचवीसपासून महागाई भत्ता थकबाकी त्याचबरोबर तीन तीन टक्के वाढ जी आहे ती रेग्युलर वाढ जी आहे ते डिसेंबरपासून सुरू होणार आहे. त्यामुळं निश्चितच जुलै ते नोव्हेंबरचा महागाई भत्त्याचा फरक जो आहे तो थकबाकीसह आणि रेग्युलर नियमित जो हा लाभ जो आहे तो राज्य सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना डिसेंबर पेड जानेवारी पगार पेन्शनमध्ये मिळणार आहे. कारण जानेवारी महिन्यामध्ये केंद्र सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांचा महागाई भत्ता देखील वाढणार आहे. त्यामुळे निश्चितच जुलैमध्ये वाढलेला महागाई भत्ता जो आहे तो राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारकांना देणं भाग आहे. त्यामुळे निश्चितच ही मोठी महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.